चहा होत आहे इथे.
ते लाईट्स.
हो, इथे लाईट नाही आहे ॲक्च्युली.
हा, थांब मी बघतो.
आहे का? हां, आहे, सॉरी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला गेंट सिटीचा आणि वेगवेगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. तर तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं नाही का आम्ही एक दिवस इथं थांबणार होतो. त्याचं कारण हे का लक्झमबर्ग टू गेंट सिटी ही साडेतीन तास किंवा चार तासाचा अंतर आहे. तर परत सकाळी एवढं ड्राईव्ह करायचं, त्यानंतर मग रात्री एवढं ड्राईव्ह करायचं आणि जेवण झाल्यानंतर आणि थकायला होतं एवढं फिरणं वगैरे. त्यामुळे आम्हाला जास्त खूप थकायचं नव्हतं. महत्त्वाचं म्हणजे म्हणजे गाडी तर चालवतोय, असं नाही का आम्ही नाही चालवत, चालवतोय, पण मग परत ड्राईव्ह करणं, परत फिरणं, त्याच्यानंतर परत संध्याकाळचं वेगळं. आता स भरपूर जणं म्हणतील का कोमल तू गाडी ड्राईव्ह नाही केली का? मी पण केली ड्राईव्ह, असं नाही का नाही केली. आम्ही दोघं मिळून गाडी चालवत होतो, त्यामुळेच मग खूप जास्त असं शेअर करता आलं नाही, पण थकायला होतं. तर आम्ही विचार केला एक दिवस इथं थांबायचं आणि नेक्स्ट सिटी जी आहे ती कोणती असणार आहे ते तुम्हाला कळणारच जेव्हा ब्लॉग येईल तेव्हा. खूप इंटरेस्टिंग प्लेस आहे ती. पण त्या अगोदर आम्ही सुंदर असं घर घेतलेलं आहे आणि इतकं छान आहे आणि हा जो एरिया आहे इतका सुंदर आहे. आणि आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अनुभव घेत असतो नेहमी. आम्ही विला घेतलेला आहे, इवन इटलीला पण तुम्ही बघितलं, एकदम असं ओल्ड स्टाईलचं घर घेतलं होतं. अपार्टमेंट आम्ही अपार्टमेंटमध्ये आम्ही थांबतो. आजूबाजूचा पूर्ण हा एरिया आहे ना तो दाखवते. त्या साईडला गार्डनसुद्धा आहे. पण मनोजला मी तेच म्हटलं गार्डनला घेऊन जाण्याची सुद्धा गरज नाही, कारण की याच घराचं गार्डन इतकं सुंदर आहे आणि सगळं तुम्हाला दाखवणार आणि तुम्हाला नक्की आवडणार. आणि इथे आपण छान कुकिंगसुद्धा करणार आहोत. कारण की काय होतं माहिती आहे का, आपण आहे ना जेवण करतो आणि रात्री परत बाहेर जेवण करायचं म्हटलं का तर मग ते खूप असं जड जातं, म्हणजे डायजेस्ट वगैरे होत नाही आणि कंटाळासुद्धा येतो. मग आम्हाला एक दिवसासाठी जेवढं लागतं तेवढं आम्ही घेऊन आलो. तर हे बघा, हे घर आहे आणि हा पार्किंग एरिया आहे. तर गाडी आतमध्ये पार्कसुद्धा करू शकतो, पण आम्हाला उद्या लगेचच निघायचं आहे म्हणून आम्ही काय गाडी पार्क केली नाही, गाडी इथेच पार्क केली. मोठी अशी जागा आहे घरासमोरची. मला असं वाटतं आताच त्यांनी हे ना हे ग्रास कट केले आणि असं जेव्हा खाली घर असतं ना तर थोडंसं आहे ना मेंटेन करायला इझी जातं. आणि इथे तुम्ही बघू शकता सगळं खाली असल्यामुळे इझिली बाहेर येणं, लगेच क्लिनिंग करणं, सगळ्या गोष्टी आहेत. बाहेर तर एकदम भारीच आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाते. तर हा एंट्रन्स आहे. तर इथे लाईट आहे का बघते मी. हां, इथे लाईट आहे. आणि इथे तुम्हाला माहिती आहे अशी व्हाईट कलरची लाईट नसते, अशी येलो कलरचीच लाईट असते, कारण की इथल्या लोकांना असा खूप जास्त प्रकाश आवडत नाही म्हणून. हे बघा, हा एवढा स्पेस आहे. जॅकेट वगैरे ना आपण थोडंसं परीने इथे असे शूज ठेवले. हा एक छोटासा टेबल आहे आणि इथे एक छोटंसं टॉयलेट आहे.
Guest toilet.
हां, गेस्ट टॉयलेट आहे इथे. आणि त्यानंतर मग इथे सुंदर असा डायनिंग एरिया सुद्धा आहे आणि हॉल सुद्धा आहे. आता इथे सुद्धा मी लाईट लावले, पण लाईट मला माहित नाही केवढा प्रकाश येतो किंवा माझा चेहरा स्पष्ट दिसतोय का नाही माहिती नाही. पण हा डायनिंग एरिया आहे आणि म्हणतो ना असं जुनं घर आहे पण खूप सुंदर पद्धतीने मेंटेन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे एवढे बुक्स आहे ना, तर परी बघूनच खुश झाली, मम्मा किती सारे बुक्स आहे, मी आता रीड करणार. ते तुम्हाला माहिती आहे तिला रीडिंगला रीडिंग करायला खूप आवडतं. आणि इथे बघा हीटर आहे आणि ओल्ड स्टाईलचा हा टेबल आहे. आपण म्हणतो ना आपण ड्रेसिंग टेबल, ड्रेसिंग टेबलच आहे पण हा मोठा आहे. आणि इथे हा एकदम ओल्ड स्टाईलचा लॅम्प आणि इथे सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे. मला असं वाटतं ही ना अशी बोटाने पेंटिंग करतात बघा, ब्रशचा यूज न करताना तशी पेंटिंग केलेली ही.
हम्म.
कारण की ब्रशने जेव्हा करतो ना पेंटिंग तर ती थोडी क्लिअर येते, पण अगोदर एवढं तर मग मला असं वाटतं ती पेंटिंग केलेली आहे.
हो, एकदम. ही रफ वाटते थोडी ना.
हा डे डायनिंग एरिया
पण हे सगळं इतकं जुनं आहे ना.
जुना आहे आणि एकदम छान,
आता हे बघा, चेअर, हे अशी चेअर आता दिसणारच कुठे नाही.
आत्ताच त्याच्यामध्ये दिसणारच नाही. हे खूप अगोदरचं असेल, पंचवीस तीस वर्षापूर्वीचं असू शकतं.
हो.
आणि इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला माहिती आहे आता युरोपमध्ये थंडी असते, खूप बर्फ पडतो, तर इथे फायर प्ले फायर प्लेस आहे आणि आतमध्ये लाकडं सुद्धा दिलेले आहे त्यांनी.
हो, असं इथून ते ओपन करायचे.
हो, ओपन होते अशी. हे बघ, मी ओपन नाही करून दाखवत, तुम्हाला दाखवत, चेंज करू शकतो.
हो, आणि इथून आपण चेंज करू शकतो ते.
आणि कसं घरात ना अगोदर मला असं वाटतं खूप अगोदर असे हीटर्स वगैरे नसतील तरी आता हे याला असं कवर आहे, पण नॉर्मली अशी वेगळी ओपन स्पेस असायची आणि मग त्यामध्ये लाकडं वगैरे जायचे, म्हणजे घरात आहे ना हीट मिळाला पाहिजे म्हणून. नंतर मग हळूहळू हीटर वगैरे आले. आणि इथे बघा असं त्यांनी पूर्ण बनवलेलं आहे.
हम्म. भारी गेम्स पण किती ठेवले रे.
पण हो, लहान मुलांसाठी गेम्स पण त्यांनी खूप ठेवलेले आहे, पझल्स वगैरे आहे, गेम्स आहे. इथे हा जुना रेडिओ हे बघा, तो पण ठेवले.
अरे तो कॅसेट प्लेअर का सीडी प्लेअर काहीतरी आहे तो.
हो,
हा, सीडी प्लेअर आहे तो.
सीडी प्लेअर आहे.
सीडी हे म्हणून येतं सीडीज आहे.
हो,
हो, आता किती वर्ष झाले आपण सीडीजचे गाणे पण ऐकत नाही.
गेला तो जमाना. त्यानंतर अगेन इथे त्यांनी
आपण काय
थोडा वेळ ट्राय करू पाहिजे. ओके.
एक क्लॉक ठेवलेला आहे, मोठं क्लॉक आहे एकदम जुन्या स्टाईलचं. इथे बघा साडेसात झालेले आहे.
आपल्या
ट्री आणि तिथे एक छोटीशी फ्रेम. त्यानंतर इथे सोफा आहे, बघा सोफा आहे. त्यानंतर इथे टेबल आहे, चेअर आहे आणि सुंदर सुंदर अशा वस्तू ठेवल्या. तुम्हाला सांगितलं ना, ही पेंटिंग अशी हातानेच केलेली आहे. हे बघा, त्याला अशी छान फ्रेम करून त्यांनी इथे लावले. आणि वरचं तुम्ही बघू शकता, जी सिलिंग आहे ना ती अशी पूर्ण लाकडाची आहे.
हम्म.
आणि तुम्हाला माहिती आहे इथले जे घर आहे ना सत्तर टक्के लाकडाने बनवतात, म्हणजे लाकडाचा यूज होतो जेव्हा पण घरं तयार होतात तेव्हा. त्याचं कारण हे का तुम्हाला माहिती आहे का, इथे थंडी असते आणि लाकडाचा वापर केल्यामुळे थोडीशी घरं आहे ती गरम राहतात. इथे अगेन इथे मोठी विंडो आहे आणि छोट्या छोट्या ज्या शो पीसेस जे आहेत ते इथे ठेवलेले आहे. आणि याच्यापेक्षा सुद्धा आहे ना बाहेर ना खूप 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 सुंदर जागा आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि त्यानंतर इथे परत टी व्ही आहे आणि अगेन टेबल हा आहे. आणि त्यानंतर याच्यात किचन आहे. हे बघा किचन, भरपूर मोठा किचन आहे बघा, मोठा किचन आहे. इथे भरपूर त्यांनी सामान सुद्धा ठेवलेलं आहे सर्व करण्यासाठी, बाउल्स वगैरे या ठिकाणी. त्यानंतर खाली पण आहे बघा चॉपिंग बोर्ड वगैरे आहे. त्यानंतर इथे पण ग्लासेस वगैरे आहे. त्यानंतर इथे पण बघा कप्स, ग्लासेस सगळं हे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे जेव्हा पण आपण हाऊस घेतो किंवा अपार्टमेंट घेतो तर या वस्तू आवड असतातच, पण अपार्टमेंटमध्ये थोड्या वस्तू कमी असतात, पण हाऊस असताना तर पूर्ण सेटअप असतो. म्हणजे जे ओनर असतील ते अगोदर इथे राहत असतील तर मग आता कसं कोणाला रेंटवर द्यायचं आहे तर मग त्या वस्तू तशाच ठेवतात यूज करण्यासाठी. इथे परत इथे थोडे ते स्पायसेस वगैरे आहे. त्यानंतर इथे प्लेट्स बघा तुम्ही, कारण की नॉर्मली ना तीन चारच प्लेट्स असतात किंवा तीन चारच बाउल्स असतात, तर इथे तुम्ही बघू शकता खूप सारे प्लेट्स आहे, खूप सारे बाउल्स आहे असं. आणि अगेन इथे सगळ्या शुगर वगैरे ठेवलेलं आहे, कॉफी आहे, इथे कॉफी मशीन आहे, परत मायक्रोवेव्ह आहे, अवन आहे, इथे सिंक, सगळ्या वस्तू या ठेवलेल्या आहे इथे. अगेन याच्यामध्ये पण सगळ्या वस्तू दिल्याच असतील त्यांनी. हे बघा क्रॉकरीज वगैरे दिलेले आहे, भांडी वगैरे दिलेले आहे, सॉल्ट सुद्धा त्यांनी इथे दिलाय बघ.
हम्म. हम्म.
हे बघा बघ भरपूर भांडे आहेत त्यात. त्यानंतर इथे सुद्धा पॅन्स आहे बघा, भरपूर भांडी, नाही तर नॉर्मल एवढी भांडी नाही राहत.
हम्म.
एखादं पॅन असेल किंवा एखादं असं छोटंसं आपण चहा बनवतो तसं तेवढं असतं. इथे पण वेगळे मोठ्या साईजचे प्लेट्स वगैरे खूप इथे हो ना इथे.
खूप आहेत. आपल्याला एवढं काही गरज नाही आहे.
आणि अगेन इथं फ्रीज, इथे स्पून्स वगैरे असले बघा, पूर्ण सेटअप आहे इथे इथे. आणि चांगलं आहे जेव्हा ना आपल्याला फिरायचं असेल ना तसं एक दिवस, आम्ही तर एक दिवसासाठी घेतलं, पण जे लोक दोन तीन दिवसासाठी राहत असेल फॅमिली विथ फॅमिली तर मग बरं पडतं. म्हणजे इथे काय काय म्हणजे असं नाही, इथे असं नाही की प्रत्येक लोक बाहेर रेस्टॉरंटमध्ये जेवण करतात असं नाही आहे. इथे उलट लोक कुकिंग करतात, त्यांना तसं आवडतं, असं वाटतं आपलं आपलं कुकिंग करायचं, जेवण करायचं, मस्त फिरायचं. त्यानंतर इथे आहे फ्रीज, फ्रीज.
काही नाही याच्यामध्ये.
आणि अजून बाकीचे जे हे आहे डायनिंग एरिया आहे.
हम्म.
त्यानंतर इथे ओपन स्पेस आहे, म्हणजे आपण एक्स्ट्राचं सामान वगैरे हीटिंग एरिया वगैरे आहे.
तर I think तो हीटिंग एरिया आहे तो.
इथे तुम्हाला दाखवते, एकदम छान आहे. इथे हा मोठा वॉशरूम आहे, वॉशरूम एरिया आहे, टॉयलेट आणि बाथ सोबतच आहे.
एकदम आम्ही येण्या अगोदर मला असं वाटतं शावर, हां, आम्ही माझ्या अगो आम्ही येण्या अगोदरच हे क्लीन वगैरे केलेलं दिसते.
शॉवर एरिया वगैरे.
हे एक बेडरूम आहे, हे बघा, हे बंक बेड सुद्धा आहे इथे आणि दोन लोकांसाठी सुद्धा बेड आहे. आणि इथे सुद्धा त्यांनी वॉर्डरोब दिलेला आहे. परीने लगेचच तिचे कपडे लावून दिले. परीने तिला तिला सवय आहे, असं आलं का बॅगमधनं कपडे काढायचे लगेच व्यवस्थित ठेवून द्यायचे. चांगलं बघूनच खुश झाल्या परीबेला मम्मी मम्मीला पण खूप आवडलं. आणि त्यानंतर मग तिथे मोठा असा मिरर आहे, हा रूम त्यांनी ना लॉक केलेला आहे. आणि त्यानंतर हा आहे अजून एक बेडरूम, अजून एक बेडरूम आहे हा.
चेअर पण मस्त आहे जुनी.
हम्म, जुने चेअर आहे इथे. आम्ही आलो, फ्रेश झालो, सामान वगैरे ठेवलं, म्हटलं तुम्हाला अगोदर हे टूर देऊन देते. आणि याच्यापेक्षा पण आहे ना मला अजून खूप इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. चला,
मी रेडिओ लावला.
हम्म?
लावला.
ते म्हणजे ही जागा किती छान आहे बघा, वेगळा स्पेस आहे आणि इथे तुम्ही टाइम स्पेंड करू शकता, रिलॅक्स होऊ शकता, ब्रेकफास्ट करू शकता. हे बघा, हे बघा, इथे मस्त टेबल पण दिलेला आहे. क्वालिटी टाइम मस्त स्पेंड करायचा असेल तर एकदम छान आहे. ॲक्च्युली मला हे खूप ॲक्च्युली तुम्हाला म्हटलं ना, आम्हाला वरांदा बनवायचा होता लक्झमबर्गच्या घराला, पण तिथे कसं हे कसं थोडंसं लागून आहे, म्हणजे असं सो सारखी जागा आहे. पण आपलं कसं जे घर आहे ना, खाली स्टेप्स आहे, मग नंतर मग ते पूर्ण कव्हर करायला थोडंसं डिफिकल्ट होईल म्हणून तर असं लागूनच असलं असतं ना, तर आम्ही अशा टाईपमध्ये ना वरांदा बनवून घेतला असता, पूर्ण ग्लास आणि परत असं सेटअप पूर्ण केला असता.
हम्म.
पण मग ते जागा अशी वर खाली ना, खाली स्टेप्स वगैरे, त्यामुळे मग करता नाही आलं.
आणि इथे पेट्स पण अलाउड आहे.
हो, पेट्स पण अलाउड.
तर तुम्ही पेट्स फूड वगैरे किंवा इथे कॅट पण झोपू शकते किंवा तुमचे डॉग असतील.
आणि याच्यापेक्षा पण अजून सुंदर जागा हे बघा, इथे किती मोठं गार्डन हे बघा, इथे पण स्पेस आहे.
सुंदर सुंदर जागा.
फॅमिली डिनर तुम्हाला करायचं असेल, लंच करायचं असेल, त्यांनी अम्ब्रेला सुद्धा दिलेली आहे. हे बघा, एवढं मोठं गार्डन आहे आणि किती छान असं त्यांनी मेंटेन केलं.
हो, तर इथून जो हॉल आहे तिथे एंट्री आहे. आणि हे पण जर असं वाटतं खूपच पाऊस वगैरे येतो तर हे पण आपण बाहेर काढू शकतो.
बाहेर काढू शकतो हो पूर्ण. आणि हा जो एरिया आहे ना, हा पूर्ण कव्हर होऊ शकतो तिथून.
हो, ते आपण ओपन करून.
हम्म.
आणि हे जे बाहेरचं जे आहे
हम्म. हो.
आपण काय म्हणतो फसाद सारखं बघा ना, हे एकदम जुन्या स्टाईलचं आहे आणि इथले सर्व घरे तसेच आहेत, विटा तसंच बनवले आहेत ना.
हम्म. तसेच आहे. इथे बेल्जियमला कसे घरं दिसतील तुम्हाला आणि नेदरलँड्सला तुम्हाला दिसतील. जर्मनीला, लक्झमबर्गला असे घरं बघायला तुम्हाला खूप कमी मिळणार. अं, माहित नाही, पण ती खासियत आहे अशी. पण तुम्ही बघू शकता गार्डन किती छान.
हे बॅकयार्ड म्हणू शकतो आपण.
हो, बॅकयार्ड.
आणि इथे क्रिकेट पण खेळू शकतो. <laughs> जर मुलं असते ना तर मी एक विचारतो आमच्या ग्रुपला, इथं येऊ आणि क्रिकेट खेळू.
ठीक आहे. हा, तेच ना. आणि परिबेला आता येणार आहे थोड्या वेळात. ते म्हणतात आम्ही जातो मम्मा खेळायला, म्हटलं ठीक आहे. हे बघा,
ही वुडन शूज नेदरलँड सारखे.
हम्म. हो.
मला असं वाटतं इथे ना हे आहे कोमल, विहीर जुनी, सगळं बंद केलंय.
विहीर आहे छोटी. हो, म्हणून त्यांनी बंद केलं. पण तुम्ही बघा ना किती मोठी मोठं गार्डन आहे आणि तेवढं मेंटेन करणं, त्याची झाडं लावणं, त्याला पाणी देणं, ते येत असतील डेली नाही का. हे बघा हे असं आहे. खूप खूप सुंदर. मला माहिती आहे आता हे घर तुम्हाला नक्की आवडेल. आणि असं जेव्हा आम्ही ट्रॅव्हल करतो ना तर आमचा हा आम आमच्यासाठी आहे ना वेगळा आहे ना एक्सपिरियन्स असतो. चला मग आता मी काय करते, चहा बनवते. आम्हाला चहा पिण्याची खूप इच्छा झाली. चला जाऊया, तुम्हाला दाखवते. आणि कुकिंग पण करणार आहे, काय बनवणार आहे ते पण दाखवते.
खूप मस्त आहे.
हा ना, मस्त आहे. चहा होत आहे इथे.
ते लाईट्स
हो, इथे लाईट नाही आहे ॲक्च्युली.
हा थांब मी बघतो.
आहे का? हां आहे, सॉरी नाही नाही. मस्त आलं टाकून चहा बनवला मी. आम्ही बनवलेला आहे छोले आणि राईस. राईस जास्तच बनवला, उद्या सकाळी फोडणीचा भात देता येईल. आणि छोले छोले काय केले होते मी घरूनच बॉईल करून आणले होते आणि मग बॉईल छोले असले तर मग कसं फोडणी द्यायला खूप इझी पडतं. आणि नेहमी म्हणते घरचं जेवण हे घरचं. फिरायला आलो ना तर एक टाइम बाहेरचं खायचं आणि अपार्टमेंट घेतलं असेल तर एक टाइम असं बनवून खायचं. सर्वांना भूक लागली होती कारण की आज दमलो आहोत. या जेवण करायला. जेवण झालं, छोले राईस एकदम मस्त झाला होता. आणि विचार केला चला साडे सव्वा नऊ साडेनऊ झाले असतील. किती वाजले मनोज?
साडेनऊ.
साडेनऊ झाले. आणि विचार केला चला थोडासा असा राऊंड मारू आम्ही. साडेनऊ झाले तरी पण बघा किती मस्त उजेड आहे. दहा वाजता, साडेनऊ जरी झाले तरी पण दहा वाजेल आता सूर्य एकदम अंधार वगैरे व्हायला. दहा वाजले तरी पण थोडाफार उजेड असतो. इतकी मस्त हवा सुटली ना. ॲक्च्युली ना आतमध्ये घरात ना अशी थंडी वाजत होती म्हणजे, आणि जे फ्लोअर आहे ना असं गार होत, असं गरम नव्हतं होत. पण आता बाहेर आलं ना असं फ्रेश हवा एकदम मस्त वाटतं ना. आजूबाजूला ही ग्रीनरी बघूनच एकदम मस्त आणि फ्रेश वाटतंय. आणि कोणाचाच आवाज नाहीये. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे तसं पण इथे सॅटर्डे संडेला तसं पण कोणी नसतं. सॅटर्डेला तरी लोक बाहेर पडतात, संडेला तर एकदमच शांत. पण मला असं वाटतं त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा इथे गाड्या तर दिसत आहे लोकांच्या भरपूर आणि मोठे मोठे घरं आहेत, सेपरेट बंगलोज आहे. आम्ही रोडवर आलेलो आहोत राऊंड मारायला. विचार केला चला हा आजूबाजूचा एरिया कसा आहे ना बघूया आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. मला माहिती आहे भरपूर जण जे माझ्या अगोदरपासून चार गेल्या चार वर्षापासून व्लॉग्स बघतात तर त्यांना ना असं घरं किंवा अशी ग्रीनरी, रस्ते क्लीन हे बघायला खूप आवडतं. आणि मला ना जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. कोमल किती छान, इथे किती क्लीन आहे, शांतता आहे. आणि हे हे जेव्हा मी दाखवणार ना तुम्हाला खरंच खूप आवडणार. कोमल खरंच आम्हाला जरा व्हिडिओमध्ये बघून इतकं छान वाटतंय, पण तू प्र प्रत्यक्षात तिथं आहे तर मग तुला किती छान वाटत असेल. मी सांगते खूप भारी वाटतं, एकदम मस्त शांतता आणि एकदम मस्त.
आणि सर्व घरं ऑलमोस्ट सारखेच वाटतात ना?
सारखेच दिसतात. हां, म्हणजे जे असे विटांसारखा जो आकार आहे किंवा डिझाईन आहे ना, तर असं त्याच्यामध्ये कन्फ्युज होऊ शकतो कोणतं घर आहे. पण बाकीचे जे घर आहे ना, तर त्याला कौलं सुद्धा आहे आणि डिझाईन सुद्धा वेगळी आहे त्याची.
हम्म. तो तिकडे जो आहे तो मेन स्ट्रीट आहे.
हम्म, मस्त वाटतं. नेक्स्ट डे आहे, सकाळचे साडेनऊ झाले, फ्रेश झालो आम्ही आणि चहा ठेवला मी. आम आम्हाला अकरा वाजता चेकआउट करायचं आहे आणि ब्रेकफास्टसुद्धा करायचा आहे. ब्रेकफास्ट करूनच आम्ही निघू. परिबेलाचं आवरायचं आहे अजून, पण आता जस्ट मी चहा ठेवलेला आहे. म्हटलं चला व्हिडिओलासुद्धा कंटिन्यू करते. आणि कालचं वातावरण तुम्हाला दाखवलं, एकदम ढगाळलेलं होतं, पण सकाळी आज खूप जास्त ऊन आहे आणि साडेनऊ वाजलेले आहे, तरी पण हे बघा तुम्ही बघू शकता ऊन. इतकं मस्त वाटतं. इथे सुद्धा ना पक्ष्यांचा आवाज येतोय, ते ऐकायला इतकं भारी वाटतं ना आणि फ्रेश वाटतं. आणि थोडंसं आहे ना आपल्याला असं चेंज मिळाला ना तर चांगलं वाटतं, हे की नाही. प्रत्येकाकडे प्रत्येका प्रत्येक ठिकाणी घरं वेगळे असतात, थोडंसं तो बघण्याचा जो आजूबाजूचा जो परिसर आहे तो वेगळा असतो, त्यामुळे चांगलं वाटतं. आम्ही आता निघालो आहोत आणि हा आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.